Hasnal येथे जो प्रकार झाला त्या प्रकाराला कारणीभूत कोण आहे? ढगफुटी आहे का नेमकं लेंडी धरण आहे? कारण का प्रशासन म्हणते की ढगफुटी झाली आणि गावकरी म्हणतायत की लेंडी धरण कारणीभूत आहे. कारण का त्यांना गावामध्ये मंदिरापर्यंत एक लाईन ओढून दिली होती आणि इथे वीस ते तीस टक्के पाणी साठा केला जाईल, त्यानंतर हे पाणी गावात येणार नाही असं म्हणून गावकऱ्यांना सांगितलं होतं. त्यामुळे ते गावकरी तिथे राहायला होते आणि त्यातल्या त्यात आमदार साहेब जे की तीन दिवसानंतर भेट द्यायला आले, सगळं काही निसरून गेल्यानंतर, सगळी काही परिस्थिती आटोप्यात आल्यानंतर आमदार साहेबांनी भेट दिलेली आहे. त्यामुळे गावकऱ्यांनी प्रचंड आक्रोश तिथं माजवला होता आणि ते साहजिक होतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माहिती आहे का, या गावकऱ्यांना अन्न पाण्याची गरज आहे. कारण का त्यांना खायला अन्न नाही आहे, लेवायला कपडे नाही आहेत, राहायला घर नाही, काहीच राहिलं नाही, तरीसुद्धा प्रशासनाकडून जेवणाबाबत काहीच मदत झाली नाही. आर्मी जवानांनी जे बनवलं ते त्यांनी खाल्लं, पण गावाच्या शेजारी राहणाऱ्या गावकऱ्यांनी त्यांना अन्न शिजवून आणून दिलं, ते खाऊन राहत आहेत. प्रशासनाकडून त्याबाबत एकही मदत झाली नाही असं तिथल्या गावकऱ्यांचं म्हणणं आहे. ही जी काही गावाची परिस्थिती आहे ना, ही पाहिल्यानंतर अक्षरशः डोळ्यात पाणी येईल. कारण का ही परिस्थिती एवढी गंभीर आहे ना, त्या परिस्थितीला आपण सर्वांनी साथ द्यायला पाहिजे, जेवढी होईल तेवढी मदत करायला पाहिजे. भलेही कोणी असू द्या, ते आमदार असू द्या, खासदार असू द्या, कोणी असू द्या, लक्ष द्या आणि या गावकऱ्यांना मदत करा. ह्या दुःखातून लवकर बाहेर यावीत एवढी आशा.